तीस जुलै श्रीराम जय राम जय जय राम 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 राम, राम, राम राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावा नेम सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती साधनी सावधान जाणं हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्याबुऱ्या असतील जाणं त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परस्त्री माते समान दुसऱ्याचे न पहावे उणेपण परनिंदा टाळावी स्वतकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुःखची पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंचावीण निराधार आईशी होई ज्याची वृत्ती समाधान न ये त्याचे हाती तुम्ही सुज्ञ भाविक जाण एवढे ऐकावे माझे वचन दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाते वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुबीर दुर्जनांचे जैसे मन पाषाणास न फुटे द्रव जाण तैसे प्रपंची इच्छी जो सुख जे आजवर कोणास न मिळाले देख प्रपंचाचे दुःख जाण ते मी पण असल्याची खूण जाण जगात वर्तावे, घरात असावे व्यवहारात आणि प्रपंचात वागावे परी न कोठे गुंतावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडे आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास तेने न राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करील चक्रपाणी आता करा चित्त स्थिर हृदय धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुनाथ खास जानकी स्मरण जय जय राम